नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम वेगळ्या पद्धतीने ambadyachi bhaji. ambadyachi bhaji कुणी खाल्ली असेल किंवा कुणी नसेलही खाल्ली, पण आज मी तुम्हाला ती बनवण्याची एकदम वेगळी पद्धत दाखवते, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी अर्धी वाटी खोबरं, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, सात आठ लसूण पाकळ्या आणि आठ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखटच्या हिशोबाने हिरव्या मिरच्या कमी किंवा जास्त करू शकता, पण ही जी भाजी आपण बनवतोय ना ती तिखटच थोडीशी चांगली लागते. आणि खोबरंसुद्धा तुम्हाला भाजी आणखी घट्ट पाहिजे तर तुम्ही खोबरंसुद्धा आणखी वाढवू शकता. या ठिकाणी मला जास्त घट्ट किंवा पातळही नव्हती करायची, त्यामुळे मी एवढं खोबरं घेतलंय. आता कढईत एक चमचा तेल घालून आपल्याला हा संपूर्ण मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजत आला की लगेचच त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता टोमॅटो असंच ओबडधोबड कापलेला आहे, कारण आपल्याला तो वाटूनच घ्यायचा आहे. मूठभर कोथिंबीर घालायची आणि अशा पद्धतीने एकदा संपूर्ण साहित्य भाजून घ्यायचं. थंड झाल्यावरती थोड्या पाण्याचा वापर करून वाटून घेऊ. आता ही ambadyachi bhaji मी छान असं निवडून घेतली. पानं पानच घ्यायचे, देठ क कवळं असेल तर घ्यायचं, नाही तर जाड काडी असेल तर घ्यायची नाही. बघू शकता भाजी दोन तीन पाण्याने स्वच्छ मी अगोदर धुवून घेतलेली आहे. त्यानंतर कढईत घालून त्याच्यावरती एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला ह्या भाजीला वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटानंतरच लगेच बघू शकता भाजीचा रंग हा कसा बदलतोय पाणी गरम झाल्यावरती. तर आपल्याला थोडं याच्यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि दोनच मिनिटामध्ये आणखी भाजी वाफ काढून झालेली आहे. आपल्याला काही शिजवायची वगैरे नाही आहे, वाफ काढायची आहे फक्त, जेणेकरून त्याचा आंबटपणा पण कमी व्हावा आणि त्यात काही घाण असेल ती पण निघून जाते अशा पद्धतीने. आता ही भाजी आपल्याला ह्याच्यातून काढून घ्यायची. वरती गरम पाण्यामधून पाणी निथळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये आपल्याला भाजी काढून घ्यायची. भाजी गरम आहे सध्या, त्यामुळे त्याच्यावरती आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. थंड पाणी घालून आपल्याला ही भाजी छान अशी हाताने पिळून घ्यायची. खूप जास्त जोर लावून पिळू नका. इथं भाजी शिजलेली नाही आहे बघू शकता, फक्त आपण वाफवलेली आहे, त्यामुळे ती अशी सुट्टी सुट्टी होते. तुम्ही जास्त या ठिकाणी भाजी शिजवली तर त्याचं एकदम चिखल अशा पद्धतीचा होईल, त्यामुळे फक्त दोन ते तीन मिनिटं अशा पद्धतीने वाफ काढून घ्यायची. तर आता ही भाजी आपण साईडला ठेवून देऊ. कढईमध्ये मी दीड चमचा तेल घातलेलं आहे, सोबतच त्याच्यामध्ये वाटून घेतलेला संपूर्ण मसाला घालायचा आणि एक चमचा चिकन मसाला किंवा मटन मसाला या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. नक्की वापरून पहा, त्याने ह्या भाजीची चव एकदम अप्रतिम येते. आता हा मसाला आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. जितका मसाला तुम्ही छान भाजाल ना तितकी भाजीची चव ही छान येईल, त्यामुळे मसाला छान भाजा. मसाल्यातसुद्धा चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. लक्षात ठेवा, भाजी वाफवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ हे बेतानेच घाला.
आता बघा मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तेल वरती आलेलं आहे, मसाला चांगला खरपूस भाजून तयार झालेला आहे. आता आपल्याला ही जी आपण पिळून घेतलेली भाजी साईडला ठेवली होती ती भाजी अशा पद्धतीने सुट्टी सुट्टी करून आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायची आहे. तर बघा अशा पद्धतीने दिसतानाच एकदम अप्रतिम दिसते, लगेचच खाऊशी वाटते. सध्या ही भाजी पूर्ण शिजवलेली नाही आपण अगोदर, त्यामुळे आणि मसाल्याच्या भांड्याला पण भरपूर सारा मसाला होता, त्यामुळे त्यात अर्धी वाटी पाणी घातलं, भांडं हिसळून ते पाणी याच्यामध्ये घातलं. आता पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवून वाफ काढायची आहे. अशा पद्धतीने एकदम आपली मस्त ambadyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. अजिबात जास्त आंबट लागणार नाही आणि चव म्हणाल तर एकदम अप्रतिम अशी चव येते बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी तर एकदम अप्रतिम ही भाजी होते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवून पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.